भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर चवदार तळ्याचा सत्याग्रह करतायत, त्याबद्दल संघात एक शब्दही होत नाही.
चौदा तास बरोबर.
संघ बाबासाहेब आंबेडकरांच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहापासून दूर राहतो.
हं.
साने गुरुजी आमरण उपोषण करतायत, दलितांना हे मंदिर पंढरपूरचं उभा करा म्हणून, संघ त्यापासून दूर आहे.
हं.
एक गाव एक पाणवठा यापासून संघ दूर आहे. आणि हिंदू समाज एक करायचा असेल तर आंतरजातीय विवाह पाहिजेत, तीही संघाने कधी हातात घेतलेली नाही आणि हे संघ कधी करणारही नाही.
बरोबर. त्याच्याबद्दल कधी हं.
कारण गुरु गोळवलकरांनी आपल्या बंच ऑफ थॉट्समध्ये लिहिलं आहे की जातीव्यवस्था ही एक अतिशय चांगली रचना आहे आणि केवळ त्यामुळेच अनेक शतकं परकीय आक्रमणं सहन करून हा धर्म आणि हा देश अभिमानाने उभे आहेत.
हं.
संघाची ही रचना एकदा समजावून घेतली म्हटल्यावर ती रचना मला पटत नाही एवढंच आहे, पण त्यांनी अगदी चिवटपणे ती जवळजवळ शेवटच्या टप्प्यावर आणलेली आहे, हे मान्य केलं पाहिजे.
बरोबर. खरं आहे. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.